नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या पुणे कॅन्टोन्मेंटची विधानसभेची उमेदवारी पक्षाचे पुणे जिल्हाध्यक्ष सचिन भाऊ साबळे यांना जाहीर. पुणे कॅन्टोन्मेंट व वडगाव शेरी विधानसभा राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष स्वबळावर लढणार असे मत अण्णासाहेब कटारे यांनी दिले. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची राज्य कार्यकारिणीची महत्त्वपूर्ण बैठक पुणे येथील श्रमिक पत्रकार भवन येथे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. पत्रकारांशी बोलताना अण्णासाहेब कटारे यांनी सांगितले की राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी तयारी सुरू केली आहे. मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण व मुंबई या सर्वच विभागांवर राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने आपली निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. पक्षाचा प्रभाव असलेले विधानसभेचे मतदारसंघ राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष स्वतःच्या ताकदीवर लढवणार असून त्या दृष्टीने तयारी आता सुरू झाली आहे. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील पुणे कॅन्टोन्मेंटच्या विधानसभेची उमेदवारी पक्षाने पुणे जिल्हाध्यक्ष सचिन भाऊ साबळे यांना जाहीर केली आहे. महाराष्ट्र प्रदेश जनसंपर्क प्रमुख तथा मुंबई प्रदेश महासचिव सचिन भाऊ नांगरे, सोलापूर जिल्हाध्यक्ष पांडुरंग जवंजाळ, महाराष्ट्र मराठवाडा सरचिटणीस दर्शनकुमार इंगळे, संभाजीनगर युवा जिल्हाध्यक्ष संदीप गायकवाड, उत्तर नागपूर अध्यक्ष गौतम सातपुते, मोहोळ तालुका अध्यक्ष शरद कांबळे, प्रशांत कटारे, पुणे जिल्हा उपाध्यक्ष कुणाल मोहिते, तळेगाव दाभाडे युवा शहराध्यक्ष सुनील करंजे, पुणे महिला जिल्हाध्यक्ष प्रीती जगताप, सिद्धार्थ जनार्दन कांबळे, अक्षय वाघमारे, कुणाल चव्हाण, महिला आघाडीच्या पुणे जिल्हा महासचिव अर्चना
जनतेसमोर आल्याशिवाय राहणार नाही आणि अनेक चोर लफंगे मवाली लोक उभे असणार आहे. या सगळ्यांच्या गदारोळामध्ये आता चारित्र्य संपन्न उमेदवार, लोकांना अपील होणारे जर उमेदवार आपण उभे केले तर बांधवांनो, निश्चितपणे सगळे समाज घटक, फक्त बौद्ध समाजच नव्हे तर त्या मतदारसंघामध्ये राहणारे सगळे समाज घटक आपल्यासोबत उभे राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि मला खात्री आहे त्याच दृष्टिकोनातून आपले समस्त नेते आणि कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. या पुणे शहर पश्चिम महाराष्ट्राचं नाक आहे, मुख्य केंद्र आहे. पुणे शहरामध्ये देव कॅन्टोन्मेंटची जी निवडणूक आहे ती आपण प्रतिष्ठेची करूया. आणि कॅन्टोन्मेंटमध्ये या ठिकाणी पत्रकारांनी सांगितलं त्या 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 ठिकाणी कांबळे उभे आहे, त्या कांबळेने भ्रष्टाचार केलेला आहे, कांबळेने अनेक अनैतिक कामं केलेली आहे, अनेक लोकांना मारझोड केलेली आहे, मागे एका पत्रकाराला मारझोड केलेली आहे. तर अशा लोकांना जर घरी बसवायचं असेल, असे मजूर लोक जर घरात बसवायचे असतील तर आपल्याला रस्त्यावर यावं लागणार आहे आणि लोकांसमोर जावं लागणार आहे. आणि म्हणून मला वाटतं आजची ही जी बैठक आहे, प्रातिनिधिक स्वरूपामध्ये ही जी बैठक आहे ही खूप महत्वाची आहे.
मोकळेजी. महाराष्ट्रात होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीबाबतच्या तयारीचा आढावा आज या बैठकीत घेण्यात आला. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील कॅन्टोन्मेंट, पुणे कॅन्टोन्मेंट व वडगाव शेरी हे दोन्ही विधानसभा मतदारसंघ लढवण्याचा निर्णय देखील आजच्या बैठकीत जाहीर करण्यात आलेला आहे. कॅन्टोन्मेंटमध्ये आमचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष सचिन भाऊ साबळे हे उमेदवारी करणार असून त्या दृष्टिकोनातून ते आज निवडणुकीच्या तयारीला लागलेले आहे. निश्चितपणे कॅन्टोन्मेंटमध्ये सचिन भाऊ साबळे हे निवडून येतील अशाच प्रकारे आमच्या कार्यकर्त्यांनी कामाला लागावं अशा प्रकारच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. त्यासोबतच आजच्या राज्य कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये अनेक ठराव पारित करण्यात आलेले आहेत. पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, मुंबई असेल, कोकण असेल, या सगळ्याच विभागामध्ये पक्षाचं ज्या ज्या ठिकाणी प्राबल्य आहे, ज्या ज्या ठिकाणी काम आहे असे मतदारसंघ लढवण्याचा निर्णय जाहीर केला आहे. अनेक उमेदवार आम्ही जाहीर केले आहे. त्यासोबत आज पुण्यात देखील येऊन दोन उमेदवारांची घोषणा या ठिकाणी करण्यात आली आहे.
आज कुठून आले होते सर्व?
महाराष्ट्रातील समस्त पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. नागपूरहून आमच्या पक्षाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष शेषरावजी गणवीरजी आलेले आहेत. औरंगाबाद संभाजीनगर येथून माजी न्यायमूर्ती आणि राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे आमचे नेते ॲडव्होकेट घोरपडेजी आलेले आहेत. मराठवाड्याचे अध्यक्ष आयुष्यमान संतोषजी मोकळेजी आलेले आहेत. सोलापूर जिल्ह्याचे अध्यक्ष पांडुरंगजी जवंजाळ आलेले आहेत. मराठवाड्याचे सचिव आयुष्यमान दर्शनजी इंगळे आलेले आहेत. आमचे नागपूरचे विदर्भाचे नेते गौतमजी सातपुतेजी आलेले आहेत. अजून कोण आले? मोहोळ तालुका अध्यक्ष शरदजी कांबळे आलेले आहे. आमच्या महिला आघाडीच्या प्रीतीताई जगताप आलेल्या आहेत. अर्चना काम.